बनणे मुरुमचीच आहे.
काय म्हणलो नाव?
अनु बन्ने.
बन्ने.
हां, अनु बन्ने, मुरुमचीच आहे मी.
हा.
अ, मला ना hemoglobin चा प्रॉब्लेम होता. नंतर मला भ भरपूर अशक्तपणा पण होता आणि परत अ, चक्कर वगैरे यायची. चा म्हणजे एक म्हणजे दहा मिनटं पण चालणं होत होत नव्हतं माझ्याच्यानं. मग मी नंतर दुर्गे मॅडम नंतर सांगितले की असं असं या आमच्या वेलनेस फॅमिलीमध्ये, इथं थोडेफार रिझल्ट तुम्हाला आले तर करा, नाही आले तर मग नका करू, असं त्या सांगितल्या. नंतर मी त्यांना मग जॉईन झाले. जॉईन झाल्यानंतर मग मला दहा दिवसामध्येच रिझल्ट आला. दहा दिवसामध्ये माझं पहिलं रक्त होतं सहा पॉईंट नऊ, तर नंतर झालं की आठ पॉईंट सातला गेलं. मग नंतर परवा चेक केले की दहा पॉईंट चार झाले. म्हणजे रक्तामध्ये पण भरपूर म्हणजे वाढ झालेली. मग नंतर माझे ना हे रक्त कमी झाल्यामुळे ही पूर्ण माझी बाजू वीक झालेली, म्हणजे अशक्त झालेली, म्हणजे कामच करत नव्हती. मग ते वर्कआउट वगैरे केल्यानंतर हे पूर्ण बाजू आता माझी काम करते. म्हणजे इकडं भार पड भार पडला की मुंग्या यायच्या, चालायला व्हायचं नाही, पाय सुजायचा, पण आता तो सुजत नाही, म्हणजे छान आहे. आणि एकदम दिवसभर हॅपी असते, म्हणजे थकायला होत नाही, चक्कर येत नाही. आणि माझे हे केस पण खूप गळायचे, खूप म्हणजे खूप गळायचे, आता ते पण बंद झालेत गळायचे. म्हणजे मला भरपूर छान रिझल्ट आलाय. एक पंधरा ते वीस दिवसामध्येच रिझल्ट आलाय मला.
वेट गेन पण केलेलं आहे त्यांनी.
येस, खूप छान.
Weight gain.
वजन किती वाढवले?
हां, आणि नंतर ना वजन माझं दीड किलो वाढलं.
येस, आता वाजवा जोरात टाळ्या. येस.